मित्रांनो, मागे आपण एक बी फार्मच्या विद्यार्थ्यांसाठी, बॅचलर ऑफ फार्मसीच्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यास कशा पद्धतीने करायचा, परीक्षेचा पॅटर्न कशा पद्धतीनं असतो याबाबत एक सविस्तर व्हिडिओ बनवलेला. अनेक विद्यार्थ्यांनी तिथे कमेंट केलेली की अगदी डी फार्म डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांसाठी देखील असा व्हिडिओ बनवा. तर आज आपण डिप्लोमाच्या बाबतीत सविस्तर माहिती घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा एक मुद्दा लक्षात घ्या, डिप्लोमा अर्थात डी फार्म दोन वर्षाचा डिप्लोमा लेवलचा कोर्स आहे. या ठिकाणी एक्झाम पॅटर्न कशा पद्धतीनं आहे, या ठिकाणी तुम्हाला ॲन्युअल पॅटर्न आहे. बी फार्मला तशा पद्धतीनं सेमिस्टर पॅटर्न आहे, प्रत्येक सेमिस्टरला वेगळी एक्झाम होते, तर तसं नाही आहे. डिप्लोमाच्या बाबतीत तुम्हाला सेमिस्टर पॅटर्न नसून ॲन्युअल पॅटर्न आहे. दरवर्षी एक एक्झाम होणार आहे आणि ती एक्झाम कोण घेणार आहे तर M S B T board घेणार आहे. बी फार्मच्या बाबतीत जसं युनिव्हर्सिटी एक्झाम घेते रिस्पेक्टिव्ह जी कोण कोणती युनिव्हर्सिटी असेल, डिप्लोमाच्या बाबतीत मात्र पूर्ण महाराष्ट्रात तुमचं कोणतंही कॉलेज असो तुमची एक्झाम ही एम एस बी टी बोर्डकडून कंडक्ट केली जाते. आता लक्षात ठेवा, डी फार्म बी फार्ममध्ये काय फरक आहे तर तुमच्या डिप्लोमाचा ॲन्युअल पॅटर्न आहे, वर्षाला एकच एक्झाम होणार आहे. फर्स्ट इयरला एक फायनल एक्झाम, सेकंड इयरला एक फायनल एक्झाम. इंटरनल मार्क्स कशा पद्धतीने दिले जातील, डिप्लोमाच्या बाबतीत इंटरनल मार्क्स हे तुमच्या या ठिकाणी सेशनल एक्झाम होणार आहेत. जसं डिग्रीला बी फार्मला दोन सेशनल एक्झाम होतात प्रत्येक सेमिस्टरला, तसं तुम्हाला वर्षातून ॲन्युअल पॅटर्नमध्ये तीन सेशनल एक्झाम होतील. पैकी ज्या कुठल्या दोन सेशनल एक्झाममध्ये जास्त मार्क्स असतील ते ॲव्हरेजसाठी पकडले जाणार आहेत. आणि आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या ठिकाणी तुम्हाला डिप्लोमाला डी फार्मला पासिंगसाठी इंटरनल आणि तुमचा फायनल एंड ॲन्युअल पॅटर्न जो आहे वार्षिकचा एक्झाम, फायनल एक्झाम, असे दोन्ही मिळून तुम्हाला hundred out of forty minimum marks मिळणं गरजेचं आहे. चाळीस टक्के पासिंगला मार्क्स आहे. आता तीन सेशनल एक्झाम होणार आहेत तर तीन सेशनल या वेगळ्या वेगळ्या टप्प्यामध्ये होणार आहेत. त्यामुळे पहिल्या सेशनलला असणारा अभ्यासक्रम, दुसऱ्या सेशनलला असणारा अभ्यासक्रम, तिसऱ्या सेशनलला अभ्यासक्रम हा थोडे थोडे वेगळे वेगळे युनिट असतील. त्यामुळे ज्या त्या सेशनलला जो अभ्यास कराल तो परफेक्ट करा, जेणेकरून तुम्हाला फायनल ॲन्युअल एक्झामच्या वेळेस जास्त बर्डन किंवा वर्कलोड येणार नाही. सेकंड थिंग, या ठिकाणी काही असे फ्री प्लॅटफॉर्म आहेत जिथे तुमच्या डिप्लोमाच्या काही नोट्स अवेलेबल आहेत. आता कॉलेज उशिरानं सुरू झालेले आहेत, त्यामुळं त्या नोट्समधून तुम्ही वाचू शकता. बाकी पुढच्या वर्षी मात्र अभ्यास करत असताना प्रॉपरली काही पुस्तकं आहेत तुमच्या कॉलेजच्या लायब्ररीमध्ये, निराली पब्लिकेशन किंवा आणखीन काही पब्लिकेशनची पुस्तकं असेल तर त्या पुस्तकातून रीडिंग करायची सवय लागून घ्या. कुठलीही गोष्ट तुम्ही बायहार्ट करू नका, पाठांतर करू नका, त्या गोष्टी समजून घ्या आणि ओन वर्डमध्ये लिहिलं तरी चालेल. या ठिकाणी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी तुमचे एम एस बी टी एकडून जे काही यापूर्वी क्वेश्चन पेपर झालेले आहेत तर त्या क्वेश्चन पेपरचे मॉडेल आन्सर देखील ऑनलाईन अवेलेबल आहेत. P Y Q previous year question paper पहा, ऑनलाईन फ्री नोट्स अवेलेबल आहेत. यापूर्वी एक मी व्हिडिओ बनवलेला, म्हणजे डिप्लोमा डिग्री दोन्हींसाठी तो व्हिडिओ होता, कशा पद्धतीनं ऑनलाईन नोट्स शोधायच्या, कशा पद्धतीनं तुम्हाला त्या ठिकाणी जे काही जुने झालेले क्वेश्चन पेपर शोधायचे, याबाबत ऑलरेडी सविस्तर मी व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ तो मग डी फार्मसाठी असो बी फार्मसाठी असो सर्वांसाठी कॉमन आहे, स्टडी मटेरियल कशा पद्धतीनं शोधायचा, तर तो व्हिडिओ आहे तो पहा, त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल आणि स्वतःहून स्टडी स्टार्ट करून द्या. सेल्फ स्टडी केला तर इतक्या काही गोष्टी डिफिकल्ट जाणार नाहीत. ही माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा आणि सर्व तुमचे कोणते डिप्लोमाचे ग्रुप असतील तिथे हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you.